बापरे, हा बघा किती मोठा लेबूड आहे बघा. बापरे, मोठ्या साईजचा लेबूड आहे भरपूर. साईज बघा, साईज बघा, एक नंबर सुपर साईज दाखवतो तुम्हाला. हे बघा साईज बघा, साईज बघा, साईज बघा, याची दाखवतो तुम्हाला. हा बघा एक नंबर आहे. हा बघा साईज बघा केवढा मोठा आहे. नाही नाही बोलला तरी एक किलोच्या बाहेर आहे. मोठ्या साईजचा लेबूड आला, एक एक किलोच्या बाहेर असेल आरामात. आणि हा बघा कोकर, कोकर बघा पाठोपाठ लगातार ना एक मोठा पापलेट आणि कोकर लागला हा बघा. आणि ही बघा एक मोठी डांगोल आहे बघा, ही बघा पाण्यामध्ये बघा किती मोठी आहे. ही बघा साईज बघा, साईज बघा, रुद्राक्ष उचलतोय बघा. ही बघा किती मोठी साईज आहे. ही बघा, भरपूर मोठी भेटली आहे. नांगवला हा बघा, आणि खाण्यासाठी टेस्टी असतो हा नांगावला. हा बघा पुढं आणखीन एक नांगावला आहे. बाप रे शाबास, लागोपाठ तीन नांगावला आलेच आहेत. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आज ना आपण बाणकोट खाडीमध्ये ना पापलेट मासेमारी करण्यासाठी आलेलो आहोत. तुम्हाला मी आपली पापलेट मासेची मारीची व्हिडिओ त्यांना दोन तीन टाकलेले आहेत, तर तुम्हाला दाखवलेले आहेत. तर आज ना परत एकदा ना बाणकोट खाडीमध्ये पापलेट मासेमारी कशी करतात ही तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर प्रत्यक्ष जाऊन आपण बघूया आणि आपल्या पापलेटच्या जालीमध्ये काय काय भेटतात मासे तर तुम्हाला दाखवतो. तर चला जाऊन पाहूयात आपण. तर आता ना आपण बघा पापलेटची जाळी लावायला सुरुवात करतोय. तर तुम्हाला मी दाखवतो पुन्हा एकदा आपल्या बाणकोट खाडीतील पापलेट मासेमारी कशी करतात ती. हे बघा काकांनी ना जाली आता सोडतात आहेत. हे बघा हा बुच्चू आपला निशाणी. हे बघा जाली लावायला सुरुवात केली आहे. तिकडे गणेश काका आहेत ना ते हेटी लावत आहेत, म्हणजे घट्ट्या लावतात आहेत. आणि सागर काका आहेत ना आपले ते बुच्चू लावत आहेत.
आणि तुम्ही पाहू शकता आपली जी पहिली रापण आहे ना ते आता बघा लावून झाली आहे. ते बघा ही निशाणी आपण सोडली आहे आणि अजून एक इकडे निशाणी एक सोडली आहे. तर आता ना आपली पहिली रापण आहे ना ती लावून झाली आहे आणि आपण ना आपली दुसरी रापण पण आहे खानामध्ये, ते आपण आता दुसरी रापण लावायसाठी जातोय आहे. चला तर दुसरी रापण दाखवतो लावताना तुम्हाला. तर मित्रांनो आता ना आपण दुसरी रापण लावायला सुरुवात केली आहे आणि आपली इकडे निशाणी पण टाकली आहे. इकडे आपण जिगी टाकली आहे आणि बघा आता रापण लावायला सुरुवात करतो आपण. आता आपली पहिली रापण लावून झाली, आता ही दुसरी रापण लावायसाठी आलो आपण. तर आपण ना एका साईडहून दुसऱ्या साईडला लावत आलेलो आहोत आणि आपले रापण आहे ना आता संपत आलेले आहे, दिसत असेल तुम्हालाही बघा. तर आता ना रापण लावून झाली आपली आहे बघा. इथं रुद्राक्षाच्या हातामध्ये ड्रम आहे म्हणजे आपली निशाणी ही बघा, निशाणी आता आपण टाकली बघा. तर आपल्या आता ना दोन रापणे लावून झाल्यात आहेत. तर मित्रांनो तुम्ही आता बघितलं आपण आहे ना पापलेट मासेमारीच्या दोन रापणे लावलेले आहेत. तर आपण दोन रापणे आहेत ना ते अर्धा एक तासाने ओढायसाठी घेऊ. तर आपण बघू पापलेट मासेमारीच्या जाल्यामध्ये आपल्याला काय काय भेटतंय. तर पापलेट मासेमारीच्या जाल्यामध्ये ना भरपूर प्रकारची मच्छी मच्छी भेटते, जसे पापलेट, नांगावला, पाकट असेल किंवा अजून काय कोकर असतील. तर आपल्याला बघू आपण काय काय मच्छी भेटते ते यावेळी. तर चला जाऊन आपण अर्धा एक तासाने ओढायला घेऊ आता, चला. तर बघा आता ना आपण आपल्याला अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि आपण ना रापण ओढायसाठी आलो आहे. तर आपण पहिली रापण ओढायला घेतोय, तर बघूया आता पहिल्या रापणीला आपल्याला काय काय भेटतंय. तर तर आपण रापण ना ओढायला घेतली. तर हा बघा पहिला आपल्याला नांगावला आलाय मोठा बघा.
नांगोली नांगोली नांगोल. उठव उठव.
अरे वा शाबास, दाखव सागरा का.
तू तू वर तू
हा बघा पहिला नांगावला आलाय मोठा
हे मास वर मास वर चल.
आणि आपल्याला स्टार्टिंगलाच नांगावला भेटलाय. बघा साईज बघा नांगावल्याची,
अंगात ठेवते तेच मग आज बरोबर.
नांगावला पहिलाच नांगावला आलाय.
आणि हा बघा एक खेकडा पण आलाय. हा बघा खेकडा बघा. आणि हा बघा एक कोकर आलाय, कोकर.
काय आला असता
हा बघा,
शेवटो अलगत पाण्याच्या वरती गेला.
हा बघा कोकर. आपल्याला पापलेट आलाय ना, नांगावला कोकर बिकर अजून आलाय आपल्याला. खेकडा पण एक आलाय. आणि हा बघा, हा बाण बोलतात त्याला, याच्या इथे वडा पण बोलतात काही काही इकडे, आमच्या इकडे बाण बोलतात.
बाण कारली लागेल.
तर बाण पण आला आपल्याला, काही काही इकडे वडे म्हणतात. बापरे, हा बघा किती मोठा लेबूड आहे बघा. बापरे, मोठ्या साईजचा लेबूड आहे भरपूर. साईज बघा, साईज बघा, एक नंबर सुपर साईज दाखवतो तुम्हाला.
दाखवा.
हे बघा साईज बघा, साईज बघा, साईज बघा याची दाखवतो तुम्हाला. हा बघा एक नंबर आहे.
शिंगते बघ.
हा बघा साईज बघा केवढा मोठा आहे. नाही नाही बोलला तरी एक किलोच्या बाहेर आहे. मोठ्या साईजचा लेबूड आला, एक एक किलोच्या बाहेर असेल आरामात.
ते पण आगर ते पण.
आणि हा बघा कोकर, कोकर
ही आणणार बाहेर.
हा ना रे ते मावरा.
बघा पाठोपाठ लगातार ना एक मोठा पापलेट आणि कोकर लागला. हा बघा
मग वाटलं काला भरतो म्हणून बोललो.
सागर का भेटेल ना अजून एक पापलेट?
हो.
तर बघूया, सागर का बोलतोय भेटेल म्हणून, भेटायला पाहिजेतच, तर जाल ओढायला मजा येईल. आत्ता आपल्याला पहिला पापलेट आलाय तो पण, त्याला
कालच गेला ना अंगात
जिवी काढते.
लेबूड म्हणतात.
ताण झाला की म्हावर निघून जातो.
ठीक आहे, मावरा निघून गेला.
लेबूड आलो असतं त्याला पण ते ताण झाला असता.
ताण झाला. नाही नाही.
हा बघा, अरे बापरे गेला मासा. का होता?
नांगर कोकर.
कोकर होता, कोकर गेला कोकर पडून.
पकडलं नाही.
आणि हा बघा
फनफना
पण पण
फनफन आलाय, फनफना.
फनफना जायला एवढी आली तरी एकच.
शेवकर पण नाही कोण हे सर्व सर्व
चल चल चल
आणि हा बघा सरगा वाटतं आलेला, बघूया.
बघ मोठा सारखा
हा बघा सरगा, रापण संपता संपताना सरगा भेटला एक.
पण
हा बघा साईज बघा. ह्या रापणीमध्ये ना आपल्याला दोन मोठे मोठे पापलेट भेटले आहेत.
बघा आणि बघा
हे काटे
ए काटे जाय लागेल.
हा ना, हा बघा हा पापलेट,
शिंगटी
तुमच्या पायशी
आणि हा बघा हा लेबूड मोठा, हा एक किलोच्या बाहेरचा आहे. आणि हा बघा हा पापलेट, आणि कोकर पण आहे इकडे. हा बघा इकडे पण एक कोकर आहे, नांगावला आहे, डांगोला आहे, फनफन आहे, बाण आहे.
ते सोडवतील ते.
हा बघा.
काय करता?
घाल खाली.
तर मित्रांनो आपल्याला बघा पहिल्या रापणीमध्ये ना हा बघा एक मोठ्या साईजचा पापलेट, एक किलोच्या बाहेर असेल हा पापलेट भेटला आहे आपल्याला.
तो बारका मोठं मोठं बघ
हे बघा मोठे मोठे कोकर भेटले आहेत.
सारखा मोठा ते नाग
हा बघा एक पापलेट पण भेटला आपल्याला.
ते नाग जातो तो नाग नाग नागर
आणि हा बघा इथे नांगावला, हा बघा मोठ्या साईजचा. हे बघा एवढी मासे भेटलेत आपल्याला आतापर्यंत. तर आता ना आपली पहिली रापण ओढून झाली आहे, आता आपण दुसरी रापण ओढायसाठी जात आहोत. तर चला दुसऱ्या रापणीला काय काय भेटतं आपण बघूया. तर आता ना आपण दुसरी रापण ओढायसाठी आलो आहेत. तर आपण पहिल्या रापणीला बघितलं आपल्याला काय काय मावरा भेटलं ते बघा. एक मोठा लेबूड म्हणजे पापलेट, एक छोट्या साईजचा पापलेट, नांगावला भेटला एक, दोन कोकर भेटले आहेत, डांगोल भेटले, ते बहुतेक प्रकारची मच्छी भेटली आहे. तर आता बघूया दुसऱ्या रापणीला काय भेटतं. आपण ओढायला सुरुवात केली, दुसरी रापण आहेत. तर हा बघा पहिला आपल्याला नांगावला आला एक. या दुसऱ्या रापणीमधला ना स्टार्टलाच आपल्याला एक नांगावला भेटला आहे. आणि ही बघा एक मोठी डांगोल आहे बघा, ही बघा पाण्यामध्ये बघा किती मोठी आहे.
नाही हा उद्या छपे
ही बघा साईज बघा, साईज बघा, रुद्राक्ष उचलतोय बघा. ही बघा किती मोठी साईज आहे. ही बघा भरपूर मोठी भेटली आहे.
पैसा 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 चांगलं.
ते गेला म्हावरीच्या आशा होती सर्व
तर हा बघा अजून एक पापलेट आला आपल्याला. हा बघा रुद्राक्षाने ठेवला आहे रापणीमध्ये. दुसऱ्या रापणीमध्ये ना पहिलाच पापलेट आपल्याला आला आहे. पहिल्या रापणीमध्ये आपल्याला दोन पापलेट आलेले मोठे मोठे, लेबूड आणि एक सरगा. आणि हा बघा हा इकडं आता आत्ता आलाय एक पापलेट.
कम्प्युटर दिसेना
आणि हा बघा खेकडा आला आता. खेकडा बघा खेकडा, पापलेटच्या पाठीमागेच लवकर खेकडा आलाय. आणि हा बघा तिकडे पाण्या बघा, पाण्यामध्ये बघा एक वडा पण आलाय, वडा.
गेलो
ये रे.
जाऊ दे ना. हाय हाय
हा बघा वडा, हा बघा. आम्हाला वाटलं गेला वाटला, पण आहे पाण्यामध्ये. हा बघा
डेंजर काय रे.
ह्याचा काटा असतो ना खूप बेकार असतो लागले यार, पॉयझन वगैरे पण होतो या काट्याने याच्या.
तीन चार पाणी होते.
तर आपण आहेत ना दुसरे आपण ओढतो, दुसऱ्या आपल्याला आपल्याला बघा अजूनपर्यंत कोकर वगैरे पण भेटला आहे,
तर पडलाय ना.
गावदेवी दाखव आपली.
फणफणे पण भेटले आहेत.
ए आपली गावदेवी दाखव.
अजून रापण आपण ओढतोय.
मोठं सपाटे कोकण आहे.
आणि हा बघा इकडे कोकर आला एक,
कोकड कोकड
हा बघा
कुक्कुट पालन, कुक्कुट पालन.
कोकर पण आला आहे दुसऱ्या रापणीला.
सरगा आयला सरग सरग
आणि काका सरका मागतात आहेत. हा बघा डांगोल बघा, डांगोल बघा किती मोठी आहे.
ए डांगोल डांगोल नाही डांगोल नाही, नांगवलो.
नांगावला नांगावला, मला वाटलं डांगोल आली काय, नांगावला आहे. हा बघा
नांगावला कालवानी नांगवला नांग.
आम्हाला सर्व वाटलं काय डांगोल आली, पण नांगावला आलाय मोठा. बघा
ए सुरू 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 नांगवलूच आहे.
नांगोल नांगोल.
नांगावला हा बघा.
हा खायला टेस्ट चांगला टेस्टी असतो.
हा खायला टेस्टीच आहे नांगोल बोल एकदम.
आणि खाण्यासाठी टेस्टी असतो हा नांगावला. हा बघा
हे नांगोल
ते काय
पुढं आणखीन एक नांगावला आहे.
हो हो.
बाप रे शाबास, लागोपाठ तीन नांगावले आले आहेत.
ए तू कसं घेतो?
हा बघा लागोपाठ तीन नांगावले.
काय शिव
इथेच बुज आपल्या इथे विचार.
अजून एखादं इथे दाबतो बघ.
हो दाबते इथे कोणतरी लेबूर का काय
लेबूर का काहीतरी आहे.
बघा अजून बघूया काय काय लागतंय तर.
ना मांस आहे वाटे.
मास आहे मास आहे मास आहे.
मांस आहे
काय मारलं असतं उद्या दोन.
हा आणि इकडे पण
डांगोल
हे बघा डांगोल बघा मोठी.
तेवढा
एकदम मोठी.
हे बघा मगाशी पण आपल्याला एक आलेली, आत्ता पण एक मोठी आली आहे.
हा माझं इकडे नाही की नजर आपली
पटापट लागले ना की मजा येते रापण ओढायला पण.
तो काहीतरी ते पुढे कागद आहे काय काय पुढे आहे.
कागद आहे.
काय घेतो आईला सगळं पाठ ताप
आणि हे बघा एक शिंगाला पण आलाय मोठा.
तो उडी घेतलं शिंग
तर नेऊन लावेल पण.
तो बघा गण्याकाच्या इथे ना मोठा एक फनफन आलाय बघा किती मोठा आहे.
त्याने मासा धरून आणला आहे.
हा बघा भरपूर मोठा फनफन आलाय
झाला रे. काय झालंय?
बघा, भरपूर मोठा फनफन पण आलाय इकडे बघा.
नाही ना ना
ही बघा इकडे आणखीन एक डांगोल येते, ही बघा.
देवाला जातो देवाला
जरा ठीक आहे जरा.
आज ना आला पाहिजे जरा टेका
ती बघा आणखीन एक डांगोल, आणखीन एक डांगोल आली.
जरा ठीक आहे.
आणि हा बघा आता एक गण्याकाच्या इथे ना पापलेट पण आलाय बघा.
नाही नाही होत नाही.
आणि बघ इकडे मच्छी पण सोडवली आपण आहे, जी भेटत गेली ना ती मच्छी पण सोडून ठेवली इथे. तुम्हाला लास्टला मी दाखवेनच काय काय मच्छी भेटली ते आपल्याला.
म्हणजे तुझ्या फोना करतात काय?
डांगर आहे.
आणि इकडे बघा एक डांगोल पण येते बघा अजून एक. तर आपली दुसरी रापण आहे ना तर संपायला येईल थोड्या वेळात, तर तुम्हाला त्यानंतर दाखवतो पहिल्या आणि दुसऱ्या रापणीला आपल्याला काय काय मावरं भेटलं ते. पहिल्या रापणीला तर तुम्हाला दाखवलं, तर आपण पूर्ण बघू काय काय मावरं भेटलं संपूर्ण रापणीला, दोन्ही रापणीला मिळून.
एक बेर का
आणि हा बघा मोठा इकडे पेरका आला आहे, म्हणजे ढोमा असतो ना त्याला आमच्याकडे पेरका म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते आपल्याला कमेंट करून सांगा. हा बघा
आला.
किती वाटवलं नाही.
तरी बघा आपली दुसरी रापण आहे ना इथे संपली आहे. बघा आपली निशाणी असताना झिगी ती आता आलेली आहे. तर आता तुम्हाला दाखवतो आपल्याला काय काय मावरा भेटले ते. चला आता बघूया मावरा काय काय ते. मित्रांनो तुम्ही बघितलात आपल्या दोन्ही पण रापण आहेत ना ते आता ओढून झाल्या आहेत. आणि मी तुम्हाला मावरं दाखवतो काय काय ते. इकडे बघा, हे बघा डांगोला आहे, नांगावला आहे. बघा आपल्याला पापलेट पण भेटलेत आहे.
बोला.
एक मोठा बघा या साईडला चांदोडा पण भेटला आहे. आणि आपण इकडे खालती ना एक किलोच्या बाहेर असेल मला वाटतं आता हा पापलेट मोठा. बघा अजून खूप सारे मासे भेटले. आणि बघा इकडे आपल्याला तो पेरका म्हणतात ना ढोमा, तो पण भेटलाय.
भेट रे ये.
तर तुम्हाला मी आता ना दाखवलं पापलेटच्या जालीमध्ये काय काय मावरा भेटले. तर तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, जर व्हिडिओ आवडली काय, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ आहेत ना मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन.
असंच द्या.
तर आता भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.
ये.